तर मंडळी, आज मी आलो आहे चांदबीबीच्या महालावर. मित्रांनो, हे ठिकाण नगरकरांचं हक्काचं व रिलॅक्स होण्याचं ठिकाण. चला तर मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात अशी माहिती सांगतो. आपल्या नगर शहरापासून पूर्वेला 10 किलोमीटर दूर असं नगर पाथर्डी रस्त्यावर 900 फूट उंचीचा शहा डोंगरावर, खरं तर टेकडीवर असं चांदबीबीचा महाल या नावाने ओळखली जाणारी अष्टकोनी वास्तू आहे. त्याला लोक चांदबीबीचा महाल असे बोलतात. दुसऱ्या सलाबत खानने 1580मध्ये हा तीन मजली महाल बांधला आहे. या वास्तूची निर्मिती सलाबत खान दोन यांनी त्यांच्या व त्यांच्या पत्नीसाठी दफनासाठी केली होती. आणि मित्रांनो, या महालाचे बांधकाम संपूर्ण दगडाचे आहे व ते बघण्यासारखे सुद्धा आहे. तर आपण जाऊयात दुसऱ्या मजल्यावर. मित्रांनो, वरती आल्यानंतर एवढं भारी आणि रिलॅक्स फील होतंय ना, विषयच नाही. वरतून जर खाली बघितलं तर समोरच्या डोंगर रांगा आणि डोंगर रांगावर असलेल्या पवनचक्क्या खूप भारी दिसतात. मी जाता जाता एवढेच बोलेल, ह्याच्यासाठी केला होता अट्टहास.